सासऱ्याचा निर्घृण खून करून पुण्याच्या दिशेने पसार झालेल्या जावयाला kolhapur स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. पत्नी नांदायला येत नसल्याच्या रागातून वाद विकोपाला गेला आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर जावयाने सासऱ्याचा डोके दगडाने ठेचून निर्घृण खून केला. जावेद बाबू लाटकर, वय बेचाळीस, आझाद गल्ली असे मृताचे नाव आहे. हा प्रकार बुधवारी रात्री पावणे दहाच्या सुमारास आझाद गल्लीत घडला. पोलिसांनी सांगितले की लाटकर यांच्या मुलीशी संशयित शेख याचा विवाह झाला होता. मात्र वारंवार होणाऱ्या वादामुळे पत्नी माहेरी राहू लागली होती. त्यानंतर पत्नीला घरी नेण्यासाठी शेख सासरच्या मंडळींशी वाद घालत असे. शेख काल रात्री साडेनऊच्या सुमारास दुचाकीवरून आपल्या साथीदारांसह आझाद गल्ली येथे पोहोचला. लाटकर यांच्याशी वाद घालू लागला. त्यांना घरापासून काही अंतरावर ढकलत नेत गटारीजवळ खाली पाडले. अन्य साथीदारांना हत्यारे बाहेर काढा असे मोठमोठ्याने सांगत स्वतःच बाजूला पडलेला दगड सासऱ्याच्या डोक्यात घातला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.